नाशिकच्या जेल रोड परिसरात धक्कादायक प्रकार. पत्नीच्या आजाराला कंटाळून पतीने केली पत्नीची हत्या व स्वतःही गळफास घेऊन संपवले स्वतःचे आयुष्य. याबाबत माहिती अशी की सेवानिवृत्त वृद्ध प्राचार्याने आपल्या वृद्ध प्राचार्य पत्नीचा गळा दाबून खून केल्यानंतर स्वतःही गळफास घेऊन जीवनयात्रा संपवल्याची घटना 9 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता जेल रोड परिसरात घडली आहे. याबाबत उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर रामचंद्र जोशी वय वर्ष 78 यांनी सेवानिवृत्त पत्नी लता मुरलीधर जोशी वय वर्ष 76 यांचा गळा दाबून जीवे ठार मारून मुरलीधर जोशी यांनीही गळफास घेऊन स्वतःचे आयुष्य संपवले. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली होती. हे वृद्ध दाम्पत्य जेल रोड दुर्गामाता मंदिराच्या पाठीमागे सावरकर नगर देवनगरी कॉलनी येथे राहत होते. दोघेही सेवानिवृत्त प्राचार्य असून त्यांची दोन्ही मुले मुंबई येथे कामानिमित्त स्थायिक आहे. काही वर्षे मुंबई येथे मुलांकडे राहिल्यानंतर करमत नसल्याने दोघेही जेल रोड येथील एकदंत अपार्टमेंटमध्ये जुन्या घरी पुन्हा येऊन राहत होते. पत्नी लता जोशी या 2 ते 3 वर्षांपासून आजाराने त्रस्त होत्या. त्यामुळे मुरलीधर जोशी हे पत्नीची व्यथा बघू शकले नसावे, त्यामुळे हा निर्णय घेतला असावा अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांकडून मिळाली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र चपकाळे व अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांना घटनास्थळी मुरलीधर जोशी यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी सुद्धा मिळाली. चिठ्ठीत नमूद केले आहे की मी सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर जोशी माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून मी आत्महत्या करत आहे. तसेच माझी पत्नी सेवानिवृत्त प्राचार्य लता मुरलीधर जोशी हिचा गळा दाबून तिचा शेवट करत आहे. आमची सेवा करणारी घरकाम करणाऱ्या महिलेला मी माझ्या चालू खात्यातून 50,000 रुपये देत आहे, कारण तिने आमची खूप सेवा केली आहे. आम्ही जे काही करतोय आहोत यात कोणाचाही दोष किंवा कारस्थान नसून आम्ही हे मनस्वी करत आहोत. आमच्या दोघांच्या अंत्यविधीसाठी दागिने व काही पैसे देखील ठेवले. माझ्या मुलांनी मला माफ करावे अशी लिहिलेली चिठ्ठी पोलिसांनी ताब्यात घेतली असून पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहे. Bureau report, Nashik Varta news, Nashik.